क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मोहोळ तालुक्यातील सौंदने येथे श्री संत सावतामाळी प्रतिष्ठानतर्फे अभिवादनाचा कार्यक्रम आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा प्रदेश कार्यकारिणी सदस्य शंकरराव वाघमारे, जिल्हा परिषद शाळा सौंदनेचे शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष तुकाराम भानवसे, तंटामुक्त समितीचे गोरखनाथ भानवसे, सौंदनेचे उपसरपंच संतोष नमदे, प्रतिष्ठित व्यापारी बाळासाहेब भानवने, ग्रामपंचायत सदस्य रमेश भानवसे, सागर वाघमारे, ॲडव्होकेट प्रेमनाथ सोनवणे, समता परिषदेचे अध्यक्ष संजय राऊत, सोसायटीचे माजी चेअरमन शिवाजी माळी यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.